पुण्यात चक्क बिर्याणी चोर, भूक भागवण्यासाठी फोडलं हॉटेल. जगभरात काही ना काही विचित्र घटना घडत असतात. कधी एखादी गोष्ट ऐकून आपल्याला हसू फुटतं, तर कधी आपण अशी एखादी घटना ऐकतो ज्यामुळे हैराण होतो आणि कपाळावर हात मारून घेतो. पुणे हे राज्यातील एक महत्वाचं आणि तितकंच प्रसिद्ध शहर आहे. पुणेरी पाट्या तर फेमस आहेतच, पण तेवढीच पुण्यातील माणसंही फेमस आहेत आणि अतरंगीही. ते कमी की काय म्हणून आता पुण्यातले चोरही तसेच अतरंगी निघाले आहेत. पुण्यात चोरीची एक अशी घटना घडली आहे ज्याबद्दल तुम्ही वाचलात तर तुम्ही हैराण व्हाल आणि नक्की म्हणाल, पुणे तिथे काय उणे. पुण्यात चक्क बिर्याणी चोर दिसले आहेत. पुणे जिल्ह्यातील मुळशी भागातील एका प्रसिद्ध बिर्याणी हॉटेलवर चोरट्यांनी डल्ला मारला. बिर्याणी खाण्यासाठी आलेले चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले. भूक भागवण्यासाठी त्यांनी हॉटेल फोडल्याचेही समोर आलं. पुणे जिल्ह्यातील मुळशी भागात एक हॉटेल आहे जिथे बिर्याणी खूप प्रसिद्ध आहे. 2 ते 3 चोरट्यांनी पहाटेच्या वेळी या हॉटेलचे शटर तोडले आणि आत प्रवेश केला. बिर्याणी खाण्यासाठी चोरट्यांनी थेट हॉटेलच्या किचन मध्ये प्रवेश केला आणि कुठे बिर्याणी मिळते का ते पाहत त्यांनी प्रत्येक भांड्यात शोधाशोध सुरू केली. हॉटेलमधल्या सगळ्या भांड्यांची उचकापाचक केली. भुकेने कळवळलेल्या या चोरट्यांनी तिघांनी तोंडाला मास्क लावून संपूर्ण किचन शब्दशः उचकले, पण त्यांना एकाही भांड्यात बिर्याणीचा एक घास सुद्धा मिळाला नाही. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. पण कुठेच बिर्याणी न मिळाल्यामुळे चोरट्यांनी हॉटेलमधील चिकन लॉलीपॉप चोरले आणि त्यावर ताव मारला. एवढंच नव्हे तर त्यांनी हॉटेलमधील 30 रुपयाची चिल्लर चोरली व कोल्ड्रिंक्स पिऊन पळ काढला.